दिव्याला कार्यसम्राटांच्या माध्यमातून इतकं एम एल डी पाणी वाढलं, तितकं एम एल डी पाणी वाढलं, दिव्याला पन्नास ते साठ एम एल डी पाणी वाढायला हवं. मग हे वाढलेलं पाणी जातं कुठे? त्या लाईनवरून एक लाख रुपया एक लाख रुपयाने अनधिकृत टॅप हे दिव्यातील काही नागरिकांना देण्यात येतात. ज्यांचे लीगल टॅप आहेत त्यांचे मात्र कापले जातात. जे गेली मागील दहा बारा वर्ष जे पाण्याचे जलकुंभ बनवले आहेत त्याबद्दल मला असं सांगावं असं वाटतं ना की पाण्याचे जलकुंभ आणि दिव्यातील सत्ता सत्ताधारी या यांच्यामध्ये एक सिमिलॅरिटी आहे, त्यांच्यामध्ये एक वेगळीच समानता आहे. म्हणजे मी तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवतो. बिना पाण्याचे जलकुंभ, बिना पाण्याचे जलकुंभ प्लस बिना मेंदूचे डोके, बिना पाण्याचे जलकुंभ प्लस बिना मेंदूचे डोके is equal to दिव्यातील लोकप्रतिनिधी. माफ करा, मी जरा स्पष्टच बोलतोय, पण असं म्हणण्यामागचं कारण माझं असं आहे की या ठाणे महानगरपालिकेत उच्च शिक्षित इंजिनियर आहेत, ज्यांच्यामार्फत त्यांच्या प्लाननुसार आपण या जलवान जलवाहिन्या व्यवस्थितरित्या पूर्ण करून त्या चालू देखील करू शकलो असतो. दिवावासियांच्या भरमसाठ पैशातून कोट्यवधी निधी वापरून ते जलकुंभ उभारण्यात आले, पण मागील दहा बारा वर्षात त्यांचा वापरच नाही. तर याचं मुख्य कारण म्हणजे दिव्यातील लोकप्रतिनिधी यांचं वेगळं गणित आहे. म्हणजे कसं, हम करे सो कायदा, म्हणजे ज्या ज्याचा फायदा आम्हाला होणार आहे त्या फायद्यासाठी आम्ही जनतेचं नुकसान देखील करायला तयार आहोत. म्हणजे आता जे पाण्याच्या टाक्या आपण बघतोय, ज्यांची फार सुंदर सजावट केलेली आहे, जसं त्या पाण्याच्या टाक्या बाहेरून जशा सुंदर सजवलेल्या आहेत आणि आतमध्ये मात्र त्या पान त्या टाक्यांमध्ये पाणीच नसल्या कारणाने त्याचा वापर नाही आहे आणि वापर नसल्या कारणाने त्याचं सिमेंट हे पूर्ण नष्ट होऊन ज्या आतल्या सळ्या आहेत त्यांना त्या सळ्यांना गंज लागलेला आहे. तसंच चित्र या लोकप्रतिनिधींचं असावं. म्हणजे बाहेरून सजावट केलेले हे लोकप्रतिनिधी आहेत, पांढरे शुभ्र श शर्ट घालणार, पॅन्ट घालणार, गॉगल लावणार आणि बाहेर येणार, पण आतून यांचा यांनी कधी मेंदूचा वापरच केलेला नाही आहे. आता मला सांगावं असं वाटतंय की बघा, प्रत्येक वर्षाच्या शेवटी दिव्यामध्ये एक मोठं मह महोत्सव भरवलं जातं. या महोत्सवामध्ये अनेक गाजरे दिली जातात लोकांना, या दिवावासियांना अनेक गाजरे दिली जातात. जसं की दिव्याचं सिंगापूर होणार, दिव्याला मेट्रो चालू होणार, दिव्याला कार्यसम्राटांच्या माध्यमातून इतकं एम एल डी पाणी वाढलं, तितकं एम एल डी पाणी वाढलं, सहा एम एल डी पाणी वाढलं, सात एम एल डी पाणी वाढलं. हे एकंदरीत जर आपण हे त्यांचं जर कॅल्क्युलेशन केलं ना तर दिव्याला पन्नास ते साठ एम एल डी पाणी वाढायला हवं. मग हे वाढलेलं पाणी जातं कुठे?
मी सांगतो कुठे जातं. हे पाणी आहे, हे पाणी ज्या जलवाहिन्या महापालिकेने आपल्याला दिलेल्या आहेत, त्या सत्ताधारी आपल्या या खुर्चीचा गैरवापर करून त्या त्या लाईनवरून, म्हणजे काही प्रतिनिधी आहेत असे की त्या लाईनवरून एक लाख रुपया एक लाख रुपयाने अनधिकृत टॅप हे दिव्यातील काही नागरिकांना देण्यात येतात. ज्यांचे लीगल टॅप आहेत त्यांचे मात्र कापले जातात. त्यांना कोणती सूचना नाही, काही नाही, कधी कुठूनही लाईन टाकणार, काही टाकणार आणि सरासर ते टॅप कापले जाणार. मग ते नागरिक आमच्याकडे येणार की आमची लीगल लाईन असताना आमच्या लाईन कापल्या गेल्या, मग आम्ही त्यासाठी आम्ही त्या महापालिकेशी झगडायचं आणि परत त्यांना लाईनी चालू करून द्यायचं, हे आमचं काम आहे. पण मला अजून सांगायला एक नवल वाटतं की जी महापालिका, ज्या महापालिकेने आपल्याला लाईन दिलेली आहे, लीगल लाईन दिलेली आहे, ती लाईन आपल्या दिवावासियांना पाणी पुरवत नाहीये. पण त्याच लाईनवरून हे टँकर माफिया दिवावासियांना त्या लाईनद्वारे त्या टँकरमध्ये पाणी भरून पूर्ण दिवावासियांना ते पाणी पुरवत आहे. मग हे गणित न उलगडण्यासारखं आहे की ज्या महापा महापालिकेच्या लाईनवरून दिवावासियांना पाणी मिळत नाही आणि तीच लाईन टँकर माफियांना पाणी देते, त्या टँकर माफिया विकत पाणी दिवावासियांना देतात, हे न उलगडण्यासारखं कोडं आहे.